नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी अशीच एक देवाला केलेली विनवणी रचना भजनाच्या स्वरूपात लिहिली आहे, तर ते तुमच्यासमोर म्हणणार आहे. शेवटपर्यंत ऐका, कमेंट करायला विसरू नका. भजनाचं नाव आहे विठू माऊली तू कृपा करी. विठू माऊली तू ग कृपा करी, विठू माऊली तू ग कृपा करी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी. जन्म मानवाचा दिला होते पुण्य माझ्या पदरी, जन्म मानवाचा दिला होते पुण्य माझ्या पदरी. काम क्रोध लोभ मजला गांजतात अति भारी, काम क्रोध लोभ मजला गांजतात अति भारी. माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी. पूर्वी कर्म घडले होते ते भोगले मी सारी, पूर्वी कर्म घडले होते ते भोगले मी सारी. बुडते मी संसाराच्या या दुष्ट भवसागरी, बुडते मी संसाराच्या या दुष्ट भवसागरी. माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी. दान धर्म नाही केले सत्कर्म, राहिले मागे सारे देवधर्म. दान धर्म नाही केले सत्कर्म, राहिले मागे सारे देवधर्म. कधी नाही घडली मला सुखी पंढरीची वारी. कधी नाही घडली मला सुखासुखी पंढरीची वारी. माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी. विठू माऊली तू ग कृपा करी, विठू माऊली तू ग कृपा करी. माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, माझ्या हाती दे ग तुझ्या पदराची दोरी, तुझ्या पदराची दोरी. पंढरीनाथ भगवान की जय. कमेंट करायला विसरू नका, ऐकत राहा. पुन्हा एकदा धन्यवाद.